चा अ, मार्ग मोकळा झालेला आहे, तर माढेकर म्हणून काय वाटतं?
आज आम्हाला माढेकर म्हणून फार फार असा आनंद झालेला. आम्ही पेढे वाटून त्याचं स्वागत केलंय, फटाका वाजून त्याचं स्वागत केलंय. खरं तर प्रथमतः मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय गोरे साहेब पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचे, तसेच दमदार आमदार लोक लोक अभिजीत पाटील यांचं मी प्रथमतः स्वागत करतो माढेकरांच्या वतीनं. कारण या महाराष्ट्र राज्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प हा शक्तीपीठ मार्ग हा या माढा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कुळदैवत आहेत त्या कुळदैवत कुळदैवत जोडणारा शक्तीपीठ मार्ग आहे. आणि हा मार्ग जाणारे मार्ग असे आहेत की त्या ठिकाणी सावतामाळे असतील, संत सावतामाळे असतील, नीरा नरसिंगपूर असेल, शिंगणापूर असेल, ज्योतिबा असेल, बाळूमामाचं आदमापूर असेल, असे सर्व देवस्थानं जोडणारा आणि लोकांच्या मनातला हा प्रकल्प आहे. आणि तो अशा अशा भागातून जातोय की ज्या भागा जो भाग वर म्हणजे अ अविकसित भाग आहे आणि तो विकसित भाग होणार आहे. यामुळे या भागाचा निश्चित विकास होणार आहे. आम्ही माढेकर खूप दिवसापासून या असा आमच्या भागातून रस्ता जाण्याची खूप अशी आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, परंतु या माढा तालुक्याचे आमदार अभिजीत पाटील साहेब यांनी यांच्या विशेष प्रयत्नातून मुख्यमंत्री साहेबांना ह्या गोष्टी पटवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि आमच्या भागातून हा महामार्ग जातोय. त्याच्यामुळे आमचं शहर निश्चितच पुढच्या काळामध्ये त्याला कनेक्टिव्हिटी मिळाल्यामुळे सुधरेल असं आम्हाला आणि रोजगार मिळू शकतो या लोकांना. या ठिकाणी एम I D सारखे प्रकल्प देखील रस्ता आल्यामुळे उभा राहू शकतात आणि असे दमदार आमदार आम्हाला या माढा तालुक्याला मिळाल्यामुळे आमच्या इथली जनता खूप अशी समाधानी आणि सुखी आहे.
कुठं तर एकीकडे ही मंजुरी मिळाली नव्या मार्गाला, मात्र दुसरीकडे पंढरपूरमध्ये तीन लोकप्रतिनिधींनी एकत्रित येऊन विरोध दर्शवलाय, जुन्याच महामार्गाचा अट्टहास केलाय. कसं पाहताय, त्यांच्या दबावाला कुठं शासन स्तरावरून फेरबदल होईल असं वाटतं?
खरं तर हा हा जी त्यांनी जी जी काय विरोध दर्शवायचं काम केलंय ते जिल्हा परिषदच्या निवडणुका हे डोळ्यासमोर ठेवून खरं तर हा विरोध दर्शवलेला आहे. कारण असं काही होणार नाही, कारण हा प्रकल्प सुचवलेला जो आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जी मनात घेतलेला प्रकल्प आहे याची कारण अशी आहेत की हा मार्ग जाणार आहे, हा मार्ग अविकसित भागातून विकास करणारा आहे. त्याच्यामुळं ज्या बाजूनी एक हायवे ऑलरेडी जातोय आणि त्या हायवेला पॅरलेल हायवे नेण्यापेक्षा आणि मुळातच त्या हायवेला देखील वाहतूक सध्या कमी आहे आणि त्याच बाजूने अजून एखादा हायवे जाणं त्यातून काही निष्पन्न होणार नाही. परंतु ह्या हायवेचं ज्यावेळेला अविकसित भागातून गेल्यामुळं ह्या भागातील जनतेचा निश्चितपणे विकास होणार आहे.
या तालुक्याचे कर्तृत्ववान आमदार अभिजीत पाटील यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री साहेबांनी नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ महामार्ग माढ्याजवळून नेण्याचा जो निर्णय घेतला तो माढेकर म्हणून मला अतिशय त्याचा आनंद झाला. या परिसरामध्ये विकासाची फार मोठी भूक आहे आणि ती भूक कशी भागेल याच्यासाठी अभिजीत आबा पाटील अतिशय प्रयत्नशील आहेत. त्यातला एक भाग म्हणून आज दळणवळणाचा एक फार मोठं साधन या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मी या ठिकाणी असं म्हणू शकेल की विकासाची पहाट माढा परिसरामध्ये उगवलेली दिसेल आणि या महामार्गानं शेतकरीच काय, व्यापारी असतील, कारखानदार असतील यांना अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा या महामार्गामुळे मिळेल. पश्चिम महाराष्ट्रामधल्या अनेक तीर्थक्षेत्राला जोडणारा हा महामार्ग आहे. आता काल परवा आम्हाला एक बातमी ऐकायला मिळाली की पंढरपूर तालुक्यामधून, सांगोल्यामधून या महामार्गाला विरोध होतोय, माढा भागातून नेण्यासाठी त्यांचा विरोध आहे. परंतु आता याच ठिकाणी सांगितलं गेलं की अनेक तीर्थक्षेत्र जोडलीत, आता त्या तीर्थक्षेत्रामधून जाणारा हा महामार्ग वाचवायचं काम त्या तीर्थक्षेत्रातल्या देवांचं काम आहे, ते बघून घेतील. त्यामुळे कुठल्याही अडचण या महामार्गाला येणार नाही. मुख्यमंत्री साहेब त्या त्या पद्धतीनं खंबीर आहेत, त्यांनी घेतलेला निर्णय ते कधीही बदलत नाहीत. मला खात्री आहे की भविष्यामध्ये अजून या ठिकाणी अभिजित आबांच्या नेतृत्वाखाली माढ्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.